हेरा मित्रांनो, पाणी कोडा हाती, रस्ताला कोडा पाणी चाल, इतका पाऊस पड मित्रांनो. हेरा. नमस्कार मित्रांनो, मा निलेश मुकणे, जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत हा. आणि आज तुम्हाला दाखवणार हा पाऊस. पाऊस तुम्ही आकावास पाऊस यामा काय नवीन, तर प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात काही ठिकाणी पाऊस पड नाही, काही ठिकाणी दुष्काळ आहात, काही ठिकाणी अति पाऊस पड. तर काही ठिकाणी आता काही प्यावलं सुद्धा काही पाणी र नाही असे पावसाळ्या दिवसात, अशी परिस्थिती र. तर तीच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार हा. आज आमनीकडं, आमने महाबळेश्वर तालुक्यात पाणी भरपूर पड, सगळा आमनेकडनं डोंगर आहात ते सगळा धुकाकाल जाम मेलेला आहात. आणि तेच धुकाला धरीन पाऊस जो हा तो थेंब पण तोड नाही, इतका पाऊस पड. आणि सगळा जंगली भाग हा, सगळीकडं मोठलं मोठलं झाडा, सगळा डोंगर रांगा जे आहात ते सगळ्या झाडाखाल भरलेले आहात. महाबळेश्वर तालुका हा डोंगराळ भाग, यो उंच ठिकाणी हा, उंच ठिकाणी असल्यामुळं धुका त्याला धरी रह आणि पाऊस जोरदार असा पाऊस पड मित्रांनो. आणि तिसाच इकडण्या ज्या नद्या नाला जे आहात, सगळा वडा आहात, वळ आहात, ते सगळा भरीन चाललेला आहात. आणि तेच तुम्हाला थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करणार हा. तर तुम्ही हेरा आणि चॅनलवर नवीन अवास तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडणार तर कमेंट करी नाका, बाबा आमनीकडं पण तुमच्यासारखी तर तुमनीकडं पाणी पड, इसं आमनीकडं पण पाणी पड, तसं कमेंट करी नाका. आणि तुम्ही मित्रांबरोबर शेअर करा आणि असाच सपोर्ट करत राहा जय आदिवासी कातकरी यूट्यूब चॅनलला. तर चला हेरा मित्रांनो, इतका जोरात पाऊस पड, जोरदार पाऊस पड मित्रांनो. हेरा, अतिशय जोरदार पाऊस पड मित्रांनो. हेरा आणि पाणी हेरा कोडा ना पाटाला.
सोयाबीन पीक जरा कमी आहे. व्यवहार बँकेतला काय होते? 2-3, 2-2 लाख रुपये टँकर भेटणार.
हेरा मित्रांनो, ही बामणाना घर आता. हेरा ही पावसाळ्यात आता मोडी पडलेला हा. जोरात पाऊस आणेल त्यात ही मोडी पडलेला हेरा. पाऊस पड आणि मग कमरेपासून सगळा भिजलेला हा. आणि भरपूर पाऊस पड, भरपूर वारा लाग आणि अतिशय असा जोरदार पाऊस पड. तर बाहेर निघूला पण वाटत नाही, पण मग शूटिंग करण्यासाठी बाहेर निघणं हा, तुम्हाला दाखवण्यासाठी बाहेर निघणं हा. तसं बाहेर निघण्यानं मला काहीच काम नाही, पण पाऊस कोडा पड तो तुम्हाला दाखवण्यासाठी मग बाहेर पडणं हा. आणि पाऊस तुम्ही आकवास की आमनीकडं पाऊस भरपूर पड, काही ठिकाणी पाऊसच पड नाही, तर तो आमनीकडं कोडा पाऊस पड हे तुम्हाला दाखवण्यासाठी मग बाहेर पडलेला हा. आणि ती तुम्हाला शूट दाखवणार हा. तुम्ही सगळ्यांनी हेरा, चॅनलवर नवीन हवास तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आणि हेरा म्हातारा मासाला गेलेला होता. मासाली नाना, म्हाताऱ्यानं मासा भेटणार का नाही?
मासा भेटणार.
हेरा म्हाताऱ्याला मासा पण भेटलेला हा. आणि म्हाताऱ्यानं किसा पाऊस कोडा पड?
पाऊस जोरात पड.
हेरा पाऊस तुम्हीच ऐकाय, म्हातारा कोडा असं तो कोडा म्हणजे वारा पाऊस कोडायचा.
आता भरपूर, आता आपण हेरू.
हा.
रात्री नींद नाही लागत.
या रातने पत्रा इतका दडदड वाज घराना की वाराने कदाचित उडी सुद्धा जाईल, इतका पाऊस पड, इतका वारा हा आणि मोठा मोठा ढगफुटीसारखा पाऊस पड. मित्रांनो, तुम्ही हेरा, तुम्हाला दाखवता संपूर्ण व्हिडिओ. हेरा म्हातारा मासाला गेल, मासाली नाना मासा त्याला भेटणार थोडा कांजापुरता. हेरा मित्रांनो, कोडा वारा लागणार, हेरा या झाडा कोडा हालत त्या. तुम्हाला मोबाईल मा हळू दिसावा हालताना, पण त्या जोरात हालत. वारा इतका जोरदार वारा सुटलेला हा मित्रांनो. आणि सरीवर सरी आहे पावसान्या. आणि नदीला, सोळशी नदीला भला मोठा पूर आलेला हा. हेरा मित्रांनो, ही बारीकशी होळी हा, याला पाणी हेरा कोडा स्पीडनं चाल. हेरा इतका पाणी आलेला, ही बारीकशी होळी हा तरी त्याला भरपूर पाणी आलेला मित्रांनो. हेरा.
हेरा मित्रांनो, ही सोळशी नही हा, सोळशी नदी हा मित्रांनो. हेरा ही कोडा हिला मोठा पूर आलेला हा मित्रांनो. हेरा, आणि ये नहीपेक्षा एक मोठी कोयना नही हा मित्रांनो, ती ये डोंगराने तेसवा हा. तर हिला वडा पाणी आणा तर ते नहीला कोडा मित्रांनो पाणी आणा हवा. हेरा विचार करा, इतका आमनीकडं मित्रांनो पाणी पड, भरपूर पाणी पड मित्रांनो. आणि तुमनीकडे ऐसा पाणी पडावं तर काम हवा तरच मित्रांनो बाहेर निघा, नाही तर बाहेर निघता लोक, पाऊस भरपूर पड. मित्रांनो कोडा पाणी आलेला हा, कोडा पूर आलेला हा मोठा. काम हवा तरच बाहेर निघा मित्रांनो, पाणी पडावा तुमने तिकडं तर. हेरा, आणि ही मग तुम्हाला दाखवण्यासाठी बाहेर पडणार मित्रांनो, मना बाहेर असा काही कामच नाही. आणि काम असणार तरी मित्रांनो मग करा नाही, कारण पाऊसच इतका पड तर बाहेर जाण्याने काही सोयीच नाही मित्रांनो. आणि मित्रांनो सगळं ही माळ दिस, यो हिरवळ माळ दिस, यो सगळा मित्रांनो पाण्याकल भर, इकडं पाणी ये कोयना नाही ना, कोयना धरणाना मित्रांनो पाणी ये इकडं. आणि जी मित्रांनो ही वरून ही जी नही आलेली हा उगम पावलेली आहे, ही महाबळेश्वरातून उगम पावलेला आहे मित्रांनो. आणि जी पाणी ये वरून ती सगळं महाबळेश्वरातून ये मित्रांनो. आणि हेरा सगळा जो हिरवळ तुम्हाला दिसवा, हे सगळं कोयना धरणाना पाणी जे हा तिकडं वर ये. हेरा हे सगळं यो माळ हा, हे सगळा पाण्याकल भर इकडं. हेरा मित्रांनो कोडा मोठा पूर आलेला हा, ते शेडला ते ये शेडला पाणी लागलेला हा मित्रांनो. इतका पाणी आलेला हा, इतका मोठा पूर आलेला हा मित्रांनो. आणि हेरा मित्रांनो वळ हा, वळाना पण पाणी हेरा कोडा मित्रांनो जोरात स्पीडनं व्हावं. यावर तुम्हीच विचार करा की किती मोठा पूर आलेला हवा आणि कोडा मोठा पाणी पड मित्रांनो.
तर मित्रांनो, व्हिडिओमा हेरीन तुम्हाला अंदाज लागणार हवा की कोडा इकडं पाणी पड. तर मग भिजना पूर्ण आता मग थांबा हटत. तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा मित्रांनो. चला, बाय बाय.